हा, कसे आहेत ते?
20 रुपये
सगळे 20-20 बघा, वाट जोडी आहेत सगळे, 20-20 रुपये एक जोडी असत.
हा. स्वस्त दरात भाजी, होलसेल व्यापारी आम्ही.
हा हा, खाली गावाकडची जाई.
हा, डायरेक्ट गावाची गावसून भाजी काढता आणि डायरेक्ट घ्यायला.
हा हा, ठीक आहे.
हा, शेगुल आमचे लय मोठे मोठे शेगुल आहेत.
हा हा
वरड्यावर हत, दरड्यावर हत, पडतं धडतत, पण लोकांची सेवा करतो आम्ही.
हा
काही लोकांना खूप आवडतं ना या.
हा हा, होय होय, ठीक आहे, चला.
होय होय, म्हणून आणता. आणि यात पाठवा माझा आणि काय हे नंबर काय तो काय तो.
होय होय, सगळं आहे, चला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा आणखीन एका माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो, आज जातोय कनेडीचो व्हिडिओ करू परत एकदा आणि आज माझ्यासोबत असा जय हो का, हो भावा माझो, मामाचो मुलगो असा. तर आज जाते कनेडेक, तुमका दाखवतोय व्हिडिओ. ह्यो हयसून शिवडाक गेलो आम्ही, आता हैना चिल शिवडावात ना, आणि हय जाता तो कणकवलेक आणि अकडे कनेडेक जाता रोड. तर आता जातोय मी कनेडेक, तुमका दाखवतोय आजचो बाजार काय काय भरला, आता काय काय नवीन इला, आता तुमका दाखवतोय या व्हिडिओत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. तर चला व्हिडिओ चालू करूया. एक पहिले कलिंगणाचा टेम्पो लागलेलो असा. ए भावा, कसे कलिंगणा?
20, 30, 40, 50.
मित्रांनो, कलिंगणा तो भाव 20, 30, 40 रुपये असा. बघा, टेम्पो भरून कलिंगणा आणल्यानं. अय वडापाव दुकान हा तर दाखवतो. इकडे कांदे बटाटे घेऊन येलो, तकडे मिरच्या वालो होतो बघा, तकडे मिरच्या घेऊन बसले होते आजोबा. इकडे भाजी बिजी घेऊन बसले होत. कशी हो भाजी लावलास? लाल भाजी कशी लावलास?
लालबाई 10 रुपये, पालक 10ला एक, मेथी 20 रुपये, कोथिंबीर 30, कंचा 50ला 4, कोई 20 रुपये.
10 रुपये, पालक 10ला एक, मेथी 20 रुपये, कोथिंबीर 30.
सगळा माल स्वस्त आहे, काय महाग नाही आहे.
चला पुढे. खयचो माल आहे हो?
ते कोल्हापूरचा आहे, कोल्हापूर घटप्रभा.
कोल्हापूर. कोल्हापूर. हा हा, चला. तर नोकरे सगळे भाजी दुकानं असत आणि तकडे तुमका माशाची दुकानं दाखवते थोड्या वेळात. असे आरड आरड मोठा नारळ बोंबाट कसे लावलं बांगडे? 200. 1 2 3 6 लावले ना बोंब. 200 6 लावल्या ना. मित्रांनो, सुकी मच्छी आहे. कसं लावलं की जवळ बोल मग, कसं लावलं? 25 रुपये शेर. होय होय, येतलास येतलास, एकदा गेलास मागे केलेलं ती. मित्रांनो, 25 रुपयाक शेर गावतले एक. मांदेली मी बघा, अगे व्हिडिओ काढतोय
इडू कसलो काढता आमचो
तुमचं. होय, एक बांगडे कसे लावलं? सुके
म्हाताऱ्या माणसांचो इडू कसलो आणि बडवो.
सुके बांगडे कसे लावलं?
तुझे बांगडे 100 5.
मित्रांनो बघ, हा हा, 100 5 आहे बघा.
सारखं काय सांगालो.
कसं तो?
600 रुपये आणि 200 रुपये.
शेंगाळ बघा 600 आणि 200 रुपये. चला पुढे जाऊया. तर हे बघा आजी घेऊन बसले आहेत मासे. काय कसे लावले बांगडे?
बांगडे 50 50 रुपये वाटे.
हे काय या बोडा आहे बघा.
काय वडा येते
कसं वाटो ह्यो?
50.
बोडाचं 50 रुपये वाटो बघा मित्रांनो. आजी घेऊन बसली या. हा कसं हो बांगडे?
बांगुडलो
50 रुपये. या काय
ते टोकी बांगडे.
काय कोकी बांगडे? हे कसे?
ते 100 12.
हे टोकी बांगडे 100 12 असत. आणि आजी घेऊन बसली आहे, ह्याच्याकडे नक्की घ्यावा. हे बघा सगळे सुकी मच्छी घेऊन बसले आहेत. हे मावशे जरा सांग मासे कसे लावलंस?
100 वाटो आवाज.
सगळे
हे राणे मासे 100 रुपये, गुंजले मासे 100 रुपये, हे तांबशी 100, हे 50 रुपये, हे 50 रुपये, हे 50, हे दोन वाटे 100चे, हे बांगडे 100चे,
हा हे खायचो
हे 50 ना दोन 100ला.
काय काय नाव काय त्याचा?
तामशी तामशी
तांबोशी बघ. हे बारके तांबोशी, हे मोठे तांबोशी.
हा आणि हे बघ, हे बघ, हे 100चे 3 देते,
असे कापा काढलेले आहेत.
100चे 2 3 देते.
100 3. हा हा खाऱ्या पाण्यातले आहेत ना? हा हे मावशे ह्या काय या?
वागळा
तर वागळा बघा कसं लावलं वाघूळ?
हे 300 रुपये.
त्याला वाघूळ बघा 300 रुपयाक एक गावतला बघा, सुकवलेला असा.
अरे
टाक घे वरती का. चला पुढे जाऊया. अकडे पण ही सुकी मच्छी घेऊन बसली आहे सगळी. काय काय लावलं गे?
काय व्हायचं का?
व्हिडिओ काढतोय जरा.
दोडिया दोडिया
दोडिया बघा मित्रांनो.
मोरी बरे बरे 50 लावते.
या काय गे? सुरमय मित्रांनो, सुरमय कसे?
100 4
सुरमय कशी गे?
नोट घेऊ, नोट घेऊ. 2 वाटे 100 4
किंवा सुरमय कसे लावलं? सुरमय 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 बघा 205 साग लावतली ती.
205.
माझं नाव सांगलं असतं. कसे हो शिवले कसे?
100 रुपये ताजे रत्नागिरी.
रत्नागिरीचे. हे बघा म्हणजे 100 ताजे होत. आम्ही एका मुळे म्हणता.
3 दिवस जिवंत राहणार, 3 दिवस.
3 दिवस जिवंत राहतले. बघा मित्रांनो, टोपली भरून आणल्या या.
सर्दी खोकला जमा होणार नाही.
काय गोणी भरून आणल्या ना?
हो, रत्नागिरी.
रत्नागिरीचो माल हा. बांगडे
100 रुपये.
100 रुपये किती? एक 100 8 लावल्या नाही बघा बांगडे.
8 आहे.
पेवणारे होत पाण्यात.
आणि पाण्यात पेवणारे जिवंत बांगडे.
पाणी मित्रांनो हे बघा बोंबील बघा. ओ कसं हो बोंबील तो ऑटो? मित्रांनो 50 रुपये पाकिट हा. हे बघा पाकिटात भरून ठेवतो तिकडे माल. या काय भुसो गोलमत कसं हो?
सुलेवाल्या बांगडे बारीकला.
10 रुपये. भुसो गोलमतो बघा मांजरासाठी 10 रुपयाक भरून ठेवल्या नाही. हो बघ मित्रांकडे शेर लावून ठेवले ना. मित्रा कसं शेर?
30ला एक शेर हा, 50ला दोनच मित्रांनो. हे बघा कशी मित्रा,
तिकडून
मित्रांनो 50 रुपये शेर गावतले. हो बघ भाव विकता आकडे. जाऊया पुढे आता. आजी मांदेलीनी घेऊन बसली याकडे. कशी लावलं की मांदेली?
माझं काही व्हिडिओ करतोस काय?
होय होय, मांदेली कशी लावलं?
100 रुपये.
ते मांदेली 100. आणि ही कोलंबी?
200 रुपये.
मांदेली 100, कोलंबी 200 रुपया. हे सुळे ना कसे?
200.
सुळे 200 लावले. ह्यो खयचो गे? ह्यो खयचो?
शेंगटी शेंगटी दे.
शेंगटी कशी?
100, 200, 300 रुपये.
शेंगटी बघा केवढी साईज आहे, 300 रुपये लावल्या ना.
आणि माझं काय फोटो काढलंच नाही ना?
हो काढलंय काढलंय, अरे डिलीट करतोय.
आला आला आला, इकडे आय. काढले तरी चालेल, काय फरक नाही पडत.
मित्रांनो सुकी मच्छी ह्या काय हो? मित्रांनो मोरी बघा सुकवलेली मोरी. हे बघा कशी कशी वाटो?
इकडे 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 ये, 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 ये.
50 रुपये वाटो. हे बघा का सांगतात 50 रुपये वाटो सुकवलेली मोरी. गोलमो बघा, गोलमो 50ला 200 सांगतात. हा
इकडे ये, सांगतो.
हा, बोंबील 50ला पाकिट असा. काय सांगतो?
आणि मुंबईतून खायच्या गावातून दिलं,
मी शिवडवात नाही लय.
शिवडावतून दिलं, आमचा फोटो काढू.
हा हा हा, तुमका व्हायरल करता हो. गिरायक होय ना. मित्रांनो कडे लिंबा लिंबा लावलेली असत. ओ लिंबा कशी लावलास? मित्रांनो 20क 5, 20क 3. हे बघ भेंडी भेंडी घेऊन ये. काकडी कशी?
अर्धा किलो 30.
अर्धा किलो काकडी 30. आणि शेंगे?
शेंगे 20 रुपये जोडी.
शेंगे 20 रुपये जोडी. टामेटे टमेटे आणलेले आहेत. चला पुढे जाऊया. आणि मित्रांनो ते आमचे फेमस वडापाव असतात तो बघा, तर जाम गर्दी असते संध्याकाळची. चला आपण कव्हर करूया बाजाराकडनं. ए काकडी कशी लावली मित्रा? 20 रुपये. काकडी बघा 20 रुपयाक वाटतोय बघा. वांगे बिंगे. गाजरा कशी? सगळ्या 20. तर हे बघा वाटे बघा सगळे 20 रुपयाक लावले आहेत मित्रांनो. इकडे मिरची मिरची घेऊन बसले आहेत सगळे.
पिशवी घेऊ का इथून? ही बघ.
चला पुढे जाऊया, पुढे काय आता बघूया आपण. मित्रांनो आता इकडे येईल बीट. बीट मित्रा बीट कसा? तर बीट बघा 20ला 1, 50ला 3. इकडे कांदे बिंदे घेऊन बस. कांदे टोमॅटो कसे? 20 रुपये किलो. तर टोमॅटो स्वस्त सध्या 20 रुपये किलो. मिरची मिरची घेऊन बसले हो. चला जाऊया पुढे जाऊया.
दुखी, सांधेदुखी, मानदुखी, पाठदुखी, मुतखडा, मूळव्याधी.
याकडे मुतखड्याचं आणि औषध घेऊन इले होत. हा काय आणलास?
गोळी आहे, कमरदुखी, गुडघेदुखी,
हा
औषध मिळेल.
सांधेदुखी.
कम.
कमरदुखी, गुडघेदुखी,
व्हिडिओ करतो,
होय होय.
सांधेदुखी, मानदुखी, पाठदुखी, मुतखडा, मूळव्याधी.
जोरात कर. हे काय ऍड्रेस टाक.
मित्रांनो हे बघा गोळी आणली. हे बघा कंबर दुखी नाही, सांधे
मुतखड्याची वेगळी आहे, हे सांधेदुखी, कमर.
औषध मिळेल.
दुखीवर सगळ्या गोळी आहे.
कमरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, मानदुखी,
बोल जरा जोरात, येऊन दे तुझ्या युट्यूबवर
येतलो आवाज येतलो.
पाठदुखी, मुतखडा, मूळव्याधी.
पाठव. हा.
हा हा होय बघा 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 येताला येताला येताला.
येऊ गोया जाता जरा हे करून दे मला.
चला पुढे जाऊया.
चला पुढे जाऊया आता. इकडे कैंगना लावणार, कैंगना बघूया कशी असते. हे कैंगना कशी गे? आ मित्रांनो 30 40 50 लावल्या ना काही नाही बघा मावशी. गोलमो बघूया कसो गे गोलमो, कसो लावलं गोलमो?
एका 100 50 50 तो 100
100चो 50चो तो 100चो बघा.
हे 100 हे 50. ए एवढी मोठी असलीच 500 रुपये.
होय मित्रांनो, होय मासे दिसले होत. खाय ना आणला सो? हा खाय ना. तर मासे बघा, हे बघा धाळ्यात ना काढतं सगळे आता आणल्याने लागलेले ते बघा. <laughs> मित्रांनो आता आपण खाली जाऊया, खाली भाजी मार्केट असा आता बघूया आणि जाऊया आता घरात. वरचो बाजार सगळं कव्हर केलंय, दाखवलंय तुमका. तर इकडे दादा आमचं भेटलो. दादा ऐकर, ही आमची वहिनी आहे आणि इकडे दादा आमचं. आता जातो आम्ही, जातोय खाली जातोय मच्छी मार्केट दाखवत. चला आता मित्रांनो आपण जाऊया खालच्या बाजारात आणि बघूया काय काय भाजी आहे तिकडे. तिकडे खाली घरातलं आपला गावाकडे भाजी बिजी करतात ती विकू घेऊन येतात. तर तुमका दाखवते या व्हिडिओ आता. कसे हो कांदे? कांदे कसे? हा 100ला 5 किलो मित्रांनो. हे बघा कांदे खैले होत, खैले आहेत कांदे, खैले आणलास कांदे, खैले होत. हा कोल्हापूरचं सगळं माल हा. शेंगे कसे? शेंगे 80 रुपये किलो. हे बघा बटाटे कशी? बटाटे 100ला 3 किलो असं आहे बघा. कोल्हापूरचा माल सगळं आलेलो हा. चला खाली जाऊया आता आपण. याकडे ट्रॅफिक झाली, याकडे गाडी आली आहे बघा. चला खाली जाऊया. अकडे मित्रांनो खाली काही दुकानं लागली नाही जास्त. अकडे घरात कांदे लावून ठेवले नाहीत घरातल्या दुकानांतून. तकडे कैंगना लागली असत. तर तकडे दाखवूया भाजी मार्केट यावा. अहो ह्या दुकानात जरा नवीन काय काय दिसतं. अहो, कसले बिये जरा सांगा बिये.
हे दोडकं, पडवळ, कारलं, भेंडी, गवार, काकडी, चिबूड, वाल, वांग, मुळा भाजी, पालाभाजी, हा भोपळा आहे आणि हा घेवडा आहे.
दोड कसे होते सगळे वाटे? ते एक 10,000 रुपये एक ह्या.
10 रुपये, 10 रुपये.
तर हे बघा गेवडे बिवडे बघा कसले बिये आणले नाही 10 रुपये एक. तर काय नक्की घ्यावा काकाकडे गेला तर. चल हा होय. हयाकडे भाजी बिजी घेऊन बसले, हयाकडे भाजी बिजी घेऊन बसलेले असत. कसे लावलास टमाटे?
टमाटे 20 रुपये वाटा,
टमाटे 20 रुपये. आणि कारली?
कारली पण 20 रुपये.
कारली 25 रुपये बघा. सगळे वाटे लावून बसले आहेत काका. आम्ही एक फोटो घेतोय थंबनेलला लावू, युट्यूबला टाकूचो हा, युट्यूबला. हा
किती वाली होई काय वाया भाजी सगळं स्वस्त आता पावसामुळे भाजी
स्वस्त झाले पावसामुळे भाजी. हा बघतोय पुढे बघतोय काय काय.
हे बघा. हा, कसे आहेत ते?
20 रुपये. शेंगे बघा, 20 रुपये.
सगळे 20-20 बघा वाट जोडी आहेत सगळे, 20-20 रुपये एक जोडी असत.
20 रुपये वाटा. हा, एकदम स्वस्त दरात भाजी, होलसेल व्यापारी आम्ही.
हा हा, खाली गावाकडचीच आहे ही?
हा, डायरेक्ट गावाची गावसून भाजी काढता आणि डायरेक्ट घेतात.
हा हा, ठीक आहे.
हा, शेगुल आमचे लय मोठे मोठे शेगुल आहेत.
हा हा
वरंड्यावर हत, दरड्यावर हत, पडतं धडतत, पण लोकांची सेवा करतो आम्ही.
हा
काही लोकांना खूप आवडतं ना या.
हा हा, होय होय, ठीक आहे, चला.
होय होय, म्हणून आणता. सगळ्यात पाठवा माझा का.
होय होय, सगळं आहे, चला.
आणि काय नंबर काय तो काय तो?
सांग जा संकेत गावकरला, संकेत गाव अकडे बसले होते बघ का. हा, पडवळा, पडवळा कशी?
पडवळ पडवळ 60 रुपये किलो आहे.
पडवळा 60 रुपये किलो असा बघा. भेंडी?
भेंडी 50 रुपये किलो.
भेंडी 50 रुपये किलो. हे बघा, सगळे भाजी घेऊन बसले. चला पुढे जाऊया. मित्रांनो, चुरून बघा, अख्ख्या मार्केटात दिसाक ना होतो, आता दिसलो. हा कसो आहे हो? 380. मित्रांनो, 80 रुपये किलो बघा चुरून. हा चुरून हा मित्रांनो बघा, 80 रुपये किलो. चला आता वर काय काय बघूया, नाहीतर मी हा व्हिडिओचा एंड करतोय. बघतोय वरती काय असा काय आता दुकाना बिकाना खालच्या साईडला. तर मित्रांनो, आता येईल मी घराकडे. तुमका व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमधनं सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला माझ्या. तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ बघू घालतले. आता भेटूया दुसऱ्या बाजारात खायच्या तरी एका. चला तोपर्यंत बाय बाय.